सोनी येथील दोन वर्षाच्या मुलीच्या शस्त्रक्रियेसाठी आमदार सुरेश खाडे यांच्या प्रयत्नातून पाच लाख वीस हजार मदत निधी मंजूर. खाडे यांच्या हस्ते पालकांना पत्र सुपूर्द. सोनी तालुका मिरज येथील कुमारी शौर्या दीपक पाटील वय दोन वर्षे या बालिकेच्या शस्त्रक्रियेसाठी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत रक्कम रुपये पाच लाख वीस हजार मंजूर करण्यात आले आहेत. सदर बालिकेच्या शस्त्रक्रियेसाठी या योजनेतून रक्कम मंजूर व्हावी यासाठी मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी पाठपुरावा केला होता. नुकतीच ही शासकीय मदत मंजूर झाली असून त्याबाबतचे पत्र आज मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी या बालिकेच्या पालकांकडे सुपूर्द केले. यशस्वी कान नाक घसा हॉस्पिटल येथे ही शस्त्रक्रिया केली जाणार आहे. सदरची मदत मिळवून दिल्याबद्दल या मुलीच्या पालकांनी आमदार सुरेश भाऊ खाडे यांचे आभार मानले. या लहान बालिकेवरील ही शस्त्रक्रिया निश्चितपणे यशस्वीपणे पार पडेल व यापुढेही काहीही मदत लागल्यास ती मिळवून दिली जाईल असे आश्वासन यावेळी आमदार खाडे यांनी या पालकांना दिले. Bureau report, S B N Marathi, Miraj.